स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पाहिलात तर भाग्यवान ठराल. स्वामी आज तुम्हाला सांगू इच्छित आहेत, पुढील 4 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत आणि एकता क्षणापासून हा संदेश तुमच्या जीवनावर खूप मोठा प्रभाव पाडू शकतो. माझ्या बाळा, मी तुझा संघर्ष पाहिला आहे, तुझे अश्रू पाहिले आहेत. प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव. माझ्याकडे तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा. स्वामी तुला आज सांगत आहेत, काळजी करणे थांबव. जे तुझ्या भाग्यात आहे ते तुला मिळणारच. जगण्याला धार आहे, जीवनाला आधार आहे. आम्ही सोबत असताना कशाचा भार आहे? खरा भक्त देवापासून आणि देवभक्तापासून वेगळा होत नसतो आणि आम्ही होऊ देत नाही. अरे माझ्या बाळा, अवघ्या जगाची शक्ती आपल्याकडे आहे आणि आपण मात्र डोळ्यावर हात ठेवून बसतो आणि म्हणतो काळोख आहे. स्वतःला दुर्बल समजू नकोस. समजणार तर तसेच राहणार. स्वतःला समर्थशाली समज, मग समर्थशाली बनशील. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला मिळतील. कोणत्याही अर्थहीन प्रश्नांसाठी तुमचे शांत राहणे हेच चांगले उत्तर आहे. कितीही वाईट परिस्थिती असू दे, त्याला जिंकण्यासाठी तुमचे एक स्मित हास्य पुरेसे आहे. म्हणून नेहमी शांत राहा आणि आनंदी राहा. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, परंतु त्या संपणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. आणि अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी एकही अडचण आयुष्यात राहणार नाही. माझ्या बाळा, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न ठेवता. कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कुणाचाही घेऊ नका. आपल्या सुखासाठी कुणाला दुखावू नका. आयुष्य जेव्हा तुम्हाला हसवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्माची फळे आहे आणि आयुष्य जेव्हा रडवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. ज्याचे कर्म चांगले आहेत तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, परंतु त्या संपणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. आणि अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी एकही अडचण आयुष्यात राहणार नाही. स्वामी म्हणतात, कधी कधी मी तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण मला तुमची मनस्थिती बदलायची असते. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे. अरे बाळा, शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझे नाव घे. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहा. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेन. बाळा, नाती मोठी नसतात, तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. तुला मार्ग दाखवायला मी आहे, पण तू चालत राहा. काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. बाळा, तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात. स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे. एकदा अकबराने बिरबलाला विचारले, मला सांगा, देव मोठा की मी मोठा? बिरबल म्हणाले, तुम्ही मोठे आहात गुरु. हे ऐकून अकबर म्हणाले, मी ऐकले होते की तुम्ही खूप हुशार आहात, पण तुम्ही मी आनंदी होण्यासाठी खुशामत देत आहात, म्हणूनच तुम्ही मला देवापेक्षा मोठे म्हणत आहात. मग बिरबल म्हणाले, महाराज, तुमच्यात इतकी शक्ती आहे की जी देवाकडे देखील नाही. अकबराने विचारले, कोणती शक्ती आहे?
तेव्हा बिरबल म्हणाले, जर तुम्हाला कोणाचा राग आला तर तुम्ही त्याला शिक्षा करू शकता, तुम्ही त्याला तुमच्या राज्यातून हाकलून देऊ शकता, पण तो परमेश्वर आपल्या भक्तांवर कधी रागावला तरी त्याच्या राज्यातून तो कधीच बाहेर काढू शकत नाही. पण हे संपूर्ण विश्व त्या देवाने निर्माण केले आहे, त्यामुळे आपण लाखो चुका करू शकतो, पण देव आपल्याला कधीच सोडू शकत नाही. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा संदेश लाईक करा. मी रोज पाप करतो, तो रोज माफ करतो. मला सवयीने भाग पाडले जाते आणि तो दया करणारा आहे. म्हणूनच त्या देवाला परमपिता म्हणतात. हे जग आणि हे माणसे अशी आहेत की जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही कराल तेव्हा ते तुमच्यासाठी काहीतरी करतील. पण आपला देव, आपला परमेश्वर, आपली माऊली, त्या देवासाठी काही करा किंवा करू नका, फक्त मनापासून विश्वास ठेवा. त्या देवाला हाक द्या, तो नेहमीच तुमचा हात धरेल. देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की ती त्याची इच्छा आहे. आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की ही त्याची कृपा आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.